4 वाजता मेथी घास टाकावं लागतं. आता हे जे बारकी करडं आहेत ह्यांना सारखे बाहेर निघत आहेत. तर बोकडासाठी सेपरेट कप्पा केला आहे आणि तो इथे मेथी घास खातोय. कोंबड्यांना पण कधी कधी मेथी घास खायला आवडतंय. तर हे कधी कधी बाहेर पिल्लं येतात आणि त्याच्यामुळे हे नीट खाऊन देत नाहीत शेळ्यांना. तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओची एक चॅट विंडो येते, तिथे विचारू शकता. तर हे बारकं पिल्लू कोणत्या तरी शेळीचं आहे. तिकडच्या शेळीचं आहे ते, त्याला आत टाकतो. तर हे पिल्लू सारखं ओरडत होते, त्याला मी आता आतमध्ये सोडतो म्हणजे ते शांत बसेल.
हे जे बाहेर आले ह्यांना हात लावायला पाहिजे, हे काय आतच जायना झाले. इथं कोंबड्याचं केलेलं आहे. वरी कोंबडी बसले आणि खाली कोंबडी पिल्ले घेऊन बसले. हे पलीकडचं शेत आहे. इथं शेळ्यांसाठी सगळं गवत, मेथी घास, वैरण, शिवरी, तुतीचा पाला, गिनीगोल, डाळिंबाची बाग सगळं आम्ही तिथं लावतो.